Azad Sangli. मुक्त विचार, निर्भीड संवाद.
पाच जानेवारी रोजी एकाच दिवशी होणार भारतीय जनता पक्षाची मोठ्या प्रमाणावर सभासद नोंदणी. भारतीय जनता पक्षाच्या वतीने संपूर्ण देशभर सभासद नोंदणीचे काम हाती घेतले आहे. पाच जानेवारी ते बारा जानेवारी या आठवड्यामध्ये सर्वत्र मोठ्या प्रमाणावर सभासद नोंदणी करण्याचे उद्दिष्ट भारतीय जनता पक्षाने ठरवले आहे. त्या अंतर्गत सांगली आणि मिरज विधानसभा मतदारसंघांमध्ये दिनांक पाच जानेवारी रविवारी संपूर्ण दिवसभर प्रत्येक बूथवर सभासद नोंदणीचे काम मोठ्या प्रमाणावर होणार असल्याची माहिती जिल्हाध्यक्ष श्री प्रकाश ढंग यांनी दिली.
महाराष्ट्र भारतीय जनता पार्टी कडून आलेला जो आमचा कार्यक्रम आहे, पाच तारखेला, उद्या येणाऱ्या पाच तारखेला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्राथमिक सदस्यता नोंदणी सुरू होणार आहे. या नोंदणीमध्ये आमचे आदरणीय नेते मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस तसेच आमचे आदरणीय प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब हे स्वतः देखील एका एका बूथवर जाणार आहेत आणि स्वतः ग्राउंडवर उतरून नोंदणी, प्राथमिक सदस्यता नोंदणीचा कार्यक्रमामध्ये सहभागी होणार आहेत. तसेच आमच्या सांगली शहर जिल्ह्यामध्ये देखील आमचे सांगली विधानसभेचे आमदार सुधीरदादा गाडगीळ असतील, आमचे मिरजेचे आमदार सुरेशभाऊ खाडे असतील, हे देखील सांगली शहर जिल्ह्यामध्ये त्या दिवशी प्रत्येक एका बूथवर जाऊन स्वतः सदस्य नोंदणीसाठी बाहेर पडणार आहेत. आमचे सगळे प्रमुख कार्यकर्ते, मग नगरसेवक असतील, जिल्हा परिषद सदस्य असतील, पंचायत समिती सदस्य असतील, हे सर्वजण बाहेर पडून त्या दिवशी आमचे जे टार्गेट आहे सव्वा लाखाचं ते पूर्ण करण्यासाठी आम्ही सर्वजण मिळून प्रयत्न करणार आहोत.